नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश देवकुते आणि आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे Marathi Mahiti Wala या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्व शेतकरी नुकसान भरपाई अनुदानाची वाट बघत होते, तर सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. टोटल 26 जिल्ह्यांना मित्रांनो नुकसान भरपाई अनुदान हे मंजूर झालेलं आहे. त्या संबंधीचा GR आलेला आहे. त्यामध्ये कोणते कोणते पात्र शेतकरी आहे आणि जिल्हे कोणते कोणते आहेत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशाच लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्याच्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघू शकता मित्रांनो, राज्यात सन 2020 ते 2022 या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्ती झालेले शेतपिकाच्या व इतर मालमत्तेची नुकसानपोटी बाधित मदत वाटप करण्यात निधी वितरित करण्यात मान्यता देण्याबाबत हे शुद्धीपत्रक काढलेलं आहे मित्रांनो. यामध्ये मित्रांनो शेती आणि त्याच्या पलीकडे पण आणखी काय काय अनुदान भेटणार आहे संपूर्ण माहिती तुम्हाला पुढे बघायला भेटणार आहे. इथे बघू शकता, शासन शुद्धीपत्रक सन 2020 ते 2022 या कालावधीमध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेतपिकाच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधित मदत वाटप करण्यात येणार आहे. तर दिनांक 21/2/2024च्या शासन निर्णयानुसार वितरित करण्यात आलेली मान्यता दिलेली एकूण रक्कम मित्रांनो रुपये 106,64,93,000 फक्त एवढी ही रक्कम आहे. ऐवजी रुपये 112,39,20,000 फक्त इतकी रक्कम दिलेली आहे मित्रांनो. आता जी बाकीची माहिती आहे ती पुढे देण्यात आलेली आहे, ती पण आपण बघणार आहोत. तर यामध्ये कोणते कोणते जिल्हे पात्र आहे आणि कोणते शेतकरी पात्र आहे तर ते पुढे बघायलाच भेटेल आपल्याला. आता यामध्ये कोणाकोणाला अनुदान भेटणार आहे. आता इथं शेती पिके नुकसान झालेलं आहे त्यांना, शेतजमिनीचे नुकसान झालेलं आहे त्यांना पण हे अनुदान भेटणार आहे. आता नैसर्गिक आपत्तीमुळे घरे किंवा आणखी काही झालेले कपडे तसेच घरगुती भांडे वस्तूकरिता पण अर्थसहाय्य हे भेटणार आहे. सोबतच नैसर्गिक आपत्तीमुळे मृत जनावरांना जे जनावर झालेले आहेत त्यांना पण मदत भेटणार आहे. कुक्कुटपालन शेडच्या नुकसानीसाठी पण ही मदत करण्यात येणार आहे. येथे बघू शकता, 2 दिवसाच्या किंवा 2 दिवसापेक्षा अधिक कालावधीसाठी किंवा कालावधीकरिता क्षेत्र घर पाण्यात बुडाले असेल व घरे पूर्णतः वाहून गेलेले असेल त्यांना पण अनुदान भेटणार आहे. हस्तकला, हातकामगार आणि बालबलुतेदार यांना पण ही मदत भेटणार आहे. मत्स्य व्यवसाय जे करत आहेत त्यांना पण ही मदत आहे ती भेटणार आहे. दुकानदार असेल किंवा टपरी असेल व त्यामध्ये काही त्यांचे नुकसान झालेले आहे नैसर्गिक आपत्तीमुळे त्यांना पण ही मदत भेटणार आहे मित्रांनो. इथं बघू शकतात जी एकूण रक्कम आहे ती लाखात आहे. ही संपूर्ण जी GR ची PDF आहे ही तुम्ही आपल्या डिस्क्रिप्शन मधून व्हिडिओच्या डाउनलोड करून वाचू शकतात. आता याच्यामध्ये कोणते कोणते पात्र जिल्हे आहेत ते एकदा बघून घेऊया. कोकण भागामध्ये मित्रांनो रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, ठाणे, रत्नागिरी, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे जिल्हे पात्र आहेत.
नागपूर विभागामध्ये भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर, नागपूर हे जिल्हे पात्र राहणार आहे आणि सोबतच वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हे एकूण जिल्हे हे पात्र राहणार आहेत. नाशिकमध्ये मित्रांनो नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव आणि अहमदनगर हे जिल्हे हे पात्र राहणार आहेत नुकसान भरपाईसाठी. एकूण हे 27 जिल्हे आहे मित्रांनो. संपूर्ण माहिती या PDF मध्ये दिली आहे, तुम्ही सविस्तर पण वाचू शकतात. छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव इथं बघू शकतात हे जिल्हे आहेत, हे पात्र राहणार आहे. अमरावतीमध्ये पण हे अनुदान भेटणार आहे शेतकऱ्यांना. पुणे जिल्ह्यामध्ये पण कोल्हापूर जे शेतकरी येतात कोल्हापूर भागामधून त्यांना पण हे अनुदान आहे हे भेटणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो संपूर्ण जी माहिती होती PDF मध्ये किंवा GR मध्ये सांगितलेलं होतं ते आपण बघितलं आहे. ह्या PDF ची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल, तुम्ही तिथून डाउनलोड करून ही सविस्तर वाचू शकतात. हे अपडेट तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, आपल्या शेतकरी मित्रांमध्ये हा व्हिडिओ नक्कीच शेअर करा आणि आतापर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, कारण की अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतात. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.